आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Karjat तालुक्यात असलेल्या कळंब गावातील जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या आदिवासी विद्यार्थिनींना शाळेत जाण्यासाठी 4 ते 5 किलोमीटर प्रवास करावा लागत होता. ही गरज ओळखून Rotary Club of Smart City Badlapur या संस्थेनं या आदिवासी विद्यार्थिनींना सायकलीचं वाटप केलंय. जुन्या सायकली दुरुस्त करून त्या त्या विद्यार्थिनींना देण्यात आल्या. त्यामुळे आता विद्यार्थिनींची 4 ते 5 किलोमीटरची पायपीट थांबणार असून त्या शाळेत वेळेवर पोहोचू शकणार आहेत. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.